नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती अशी आहे पीक विम्यासंबंधित. चोवीस जिल्ह्यामध्ये मित्रांनो दुष्काळी परिस्थिती आहे आणि चोवीस जिल्ह्यामधील पीक विमा मंजूर झालेला असताना कंपन्यांनी अर्धा विमा वाटलेला आहे आणि बऱ्याच जिल्ह्यामध्ये तोही वाटलेला नाही आहे. पंच्याहत्तर टक्के विमा अद्याप बाकी आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो, कोणत्या कंपनीचा विमा बाकी आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये बाकी आहे. ठीक आहे, चला मित्रांनो सुरू करूया. आठशे एकतीस कोटी रुपये वाटप बाकी. दुष्काळी परिस्थितीमुळे चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांकडून अग्रिम मंजूर झाला. अजूनही आठशे एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांची रक्कम अद्याप शेतकऱ्यांना मिळालेली नाही. अग्रिम वाटप रखडलेले जिल्हे म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मित्रांनो अग्रिम वाटप बाकी आहे ते बघूया. नांदेड जिल्ह्यातील दोनशे पंच्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये, वाशिम जिल्ह्यात एकशे पाच कोटी एकोणऐंशी लाख रुपये, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दावेच मंजूर न झाल्याने येथे पीक विमा मिळालेला नाही. मित्रांनो, काही जिल्ह्यांमध्ये दावेच त्यांनी मंजूर केलेले नाहीये, रिजेक्ट केले होते. जे क्लेम केलेले होते शेतकऱ्यांनी ते क्लेम त्यांनी रिजेक्ट केलेले होते. पहिला ट्रिगर लागू असलेले जिल्हे कोणकोणते होते मित्रांनो बघा. पहिला ट्रिगर नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, चंद्रपूर, सांगली, नंदुरबार, बीड, बुलढाणा, वाशिम, धुळे, पुणे, हिंगोली, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, अमरावती आदी चोवीस जिल्ह्यांमध्ये लागू झाला होता. धुळे, पुणे आणि वाशिममध्ये आक्षेप घेण्यात आले आहेत, त्यावर विविध स्तरावर सुनावणी सुरू होत्या. मित्रांनो, काही जिल्ह्यांमध्ये कंपनीकडून आक्षेप घेण्यात आलेला होता आणि त्यावरती सुनावण्यासुद्धा झालेल्या आहे. सुनावणी पूर्ण झाल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांना एकवीसशे पाच कोटी चौदा लाख रुपये मंजूर झाले होते. यापैकी बाराशे त्र्याहत्तर कोटी पासष्ट लाख रुपयांची रक्कम वितरित करण्यात आली आहे. मात्र अद्याप आठशे एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांची रक्कम अद्याप वितरित झालेली नाही. म्हणजेच मित्रांनो, यांनी अद्यापही पन्नास टक्के रक्कम दिलेली नाही. दुष्काळग्रस्त छत्रपती संभाजीनगरला चोलमंडल ही कंपनी नियुक्त आहे. या जिल्ह्यातही एकही दावा मंजूर करण्यात आला नाही. त्याबरोबरच हिंगोली जिल्ह्यातील दावा मंजूर करण्यात आलेला नाही. म्हणजे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मित्रांनो नुकसान झालेलं असूनही यांनी जे क्लेम होते ते रिजेक्ट केलेले आहेत, मंजूर केलेले नाही. आता कंपनीनुसार जी थकीत रक्कम आहे ती आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी एकशे एकोणचाळीस कोटी पंधरा लाख, भारतीय कृषी विमा कंपनी एकशे पंच्याऐंशी कोटी एकोणऐंशी lakh, H D F C Ergo चौऱ्याऐंशी कोटी एकोणपन्नास लाख, युनिव्हर्सल जनरल इन्शुरन्स चौतीस कोटी एक्कावन्न lakh, I C I C I Lombard बावीस कोटी एकसष्ट लाख, एस बी आय पन्नास कोटी वीस लाख, युनायटेड इंडिया दोनशे पंच्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख. नुकसान भरपाई मंजूर अर्ज संख्या अठ्ठेचाळीस लाख चौतीस हजार पंचेचाळीस इतकी आहे.
त्यानंतर नुकसान भरपाई अर्ज वाटप संख्या आहे सव्वीस लाख सत्तावन्न हजार एकोणपन्नास. नुकसान भरपाई मंजूर रक्कम दोनशे सतरा कोटी शहात्तर लाख चौदा हजार. त्यानंतर वितरित विमा रक्कम आहे एकशे सत्तावीस कोटी छत्तीस लाख पाच हजार. प्रलंबित अर्जाचे वाटप मित्रांनो एकवीस लाख सत्याहत्तर हजार सहाशे शहाण्णव, म्हणजेच अद्याप एकवीस लाख सत्याहत्तर हजार शेतकऱ्यांना विमा मिळालेला नाही आहे. आठशे एकतीस कोटी एकोणपन्नास लाख प्रलंबित आहे मित्रांनो, म्हणजे जवळपास पन्नास टक्के शेतकऱ्यांना अद्यापही विमा मिळालेला नाही आहे आणि हा विमा लवकरात लवकर मिळावा अशा सूचनासुद्धा सरकारने कंपन्यांना दिलेल्या आहे. कंपन्यांनी जर शेतकऱ्यांना वेळेत विमा दिला नाही तर कंपन्यांवरती पेनल्टी लागणार आहे, कंपन्यांना त्याचा दंड बसणार आहे आणि त्यानंतर सरकार त्यांच्यावरतीच कडक ॲक्शन घेणार आहे, अशा सूचनासुद्धा सरकारने दिलेल्या आहे. त्यामुळे कंपन्यांना प्रलंबित जो विमा आहे तो लवकरात लवकर देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. आठशे एकतीस कोटी रुपये वाटप बाकी आहे, त्याबद्दल लवकरच ही वाटप होणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम आपल्याला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.